कल्याण नगर रोड राज्य महामार्ग 61 हा खड्डेमय झाला असून पूर्ण वाहतूक खोळंबली आहे. त्यामुळे रिक्षा चालकांनी व बस चालक वाहक यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्या रोडवरील व्यापारी वर्ग हा देखील नाराज आहे. रोजचे प्रवासी हे देखील नाराज आहेत, कारण 10 दिवसांच्या ह्या चिरीमिरी पावसात एवढे मोठे खड्डे पडले तर पावसात हा रोड पूर्णपणे बंद होईल. प्रत्येक वेळी सरकार ह्या रोडवर खड्डे भरून काम करत होते, तर काही वरचेवर डांबरीकरण करून प्रवासी व वाहनधारक यांच्याशी गोड बोलून काम चालवत असे. PWD यांच्याशी बोलताना त्यांनी टाळाटाळ केली, हे काम आमच्याकडे नाही, ठाणे येथे आहे. लोकल प्रतिनिधी यांनी आम्हास कळवले की आम्ही प्रत्येक वेळी सरकारला पत्र लिहित असतो, परंतु प्रत्येक वेळी हा रोड पूर्ण विकसित होत नाही. सर्व चालक, वाहक, मालक व तेथील रहिवासी असलेले गाव चिडले आहे.
पडत रस्त्याला ट्रॅफिकमध्ये नको नको परेशानी व्हायला लागली. स्पीड ब्रेकर काय आहे? हा, कोणाला काय बोलाय आहे का? शिंदे सरकारच्या राज्यात काय आहे का नाही? एवढी परेशानी असते का थोड्या थोड्या ट्रॅफिकसाठी? काय अवघड चाललंय भाऊ, वैतागलो आम्ही तर या रस्त्याला आणि त्याला.
चालू आहे गड्ड्यांची, काय करणार? गड्ड्यांची परिस्थिती एवढी चालू आहे. कशा गाड्या एक एक दोन दोन तास लागतात जायला यायला. काय सांगणार आपण? मग काय सांगणार?
तर हा समस्या प्रत्येक वर्षी पण समस्या आहे ही. 8 दिवस झाले पाऊस चालू झाला आहे. आता ही परिस्थिती बघा तुम्ही, किती आता ट्रॅफिक झाले, पूर्ण रस्त्यावर खड्डे आहेत, पूर्ण ब्रिजवर खड्डे पडले आहेत. किती लोकांना त्रास झाला आहे. हा PWD कायमचं कायमचं ते इंजिनियर काय करायला पाहिजे, नाही मार्ग काढायला पाहिजे. प्रत्येक हीच समस्या, लोकांचे हाल होते त्याच्यामुळं.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव मोहन कोणकर आहे. मी इथला अध्यक्ष आहे BJPचा यार्डचा.
मग याच्यात तुम्ही काय सांगू शकाल?
तर काय नाही, प्रशासन लक्ष द्यायला पाहिजे आणि डागडुजी करायला पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.